म्हणजे आता युवती सेफच नाही आहेत. म्हणजे त्या घरातून निघताना पण विचार करून निघायला लागते की बाहेर जाऊन पुढे जाऊन काय होणार आहे आमच्यासोबत.
आमच्या बाबतीत पुरुषत्वाची भावनाच वेगळी करून टाकली. म्हणजे चार पोरी घेऊन फिरणारा, पोरींना भावणारा किंवा त्याची भरपूर पोरं आहेत तोच पुरुष, पुरुषार्थ भावना अशी आपण म्हणत असतो.
आताची जी जनरेशन आहे ना, म्हणजे स्वतःची हौस भागवण्यापुरतं प्रेम करते, अशी लॉयल्टी नाही राहिली आता आधीच्याच प्रेमासारखी.
अशी शिक्षा द्या की दुसऱ्यांनी गुन्हा करताना विचार केला पाहिजे की आपण असं नाही केलं पाहिजे म्हणून.
पण माझी अशी इच्छा आहे की घरामध्ये न बसता, न घाबरता प्रत्येक मुलीने सुद्धा तितकंच कठोर बनायला पाहिजे. तर बघायला गेलो तर महाराजांच्या काळामध्ये गुन्हेगारांना हत्तीच्या पायी दिलं जायचं, पण आत्ता हत्तीच्या पायी वगैरे न देता मुलींच्या पायी त्या गुन्हेगाराला चिरडून टाकलं पाहिजे, एवढेच मी मत मांडेन.
एखादं जर मुलाने छेड काढले असेल श्रीमंताने तर पैसे देऊन दबवलं जाते ते प्रकरण, आणि मुलीच्या घरची गरीब असतात मग ती मागं येतात.
खरा पुरुष तो असतो की जो कल्याणची सून आली तरी शिवाजी महाराजांनी तिची ओटी भरून तिला परत पाठवलं आणि तिचा मानसन्मान केला. तर बाकीच्या सर्व स्त्रियांना मानसन्मानाच्या दृष्टीने बघणारा आणि तिच्यावरती ती स्वतःची आई आहे असं मानून बघणारा तो खरा पुरुष असतो. आणि याच्यावरती आपण फक्त जिहाद किंवा बाकीच्या सगळ्या धर्म अधर्म या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आत्ता प्रत्येक माणसाला पेटून उठण्याची आवश्यकता आहे. आपण बघितलं वर्ल्ड कपमध्ये जेव्हा लोकं जिंकून आली तेव्हा त्यांच्या स्वागताकरता अक्षरशः लोकं रस्त्यावरती उतरली, पण ह्या स्त्रियांसारख्या घटनेवरती लोकं रस्त्यावरती उतरायलाच मागत नाहीयेत.
जगाच्या नकाशामध्ये रायगड जिल्ह्याची नोंद ही सुवर्ण अक्षरांनी कोरली गेलेली आहे, कारण रायगड जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने, क्रांतिकार्याने, शौर्याने पावन झालेली ही भूमी आहे. मात्र सध्या रायगड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या रक्तरंजित अशा पद्धतीच्या हत्या होत आहेत, महिलांवरील अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत, त्यामुळं हे जे वातावरण आहे, सामाजिक वातावरण आहे, ते डागाळताना आपल्याला दिसतंय. रायगडमध्ये आता एका पाठोपाठ एक अशा घटना ज्या घडलेल्या आहेत, महिलांच्या, युवतींच्या हत्या झालेल्या आहेत असेल किंवा उरणची किंवा आत्ताच काल परवा एका महिलेच्या डोक्यामध्ये तिला जखमी गेलंय, रक्त बंबाळ केलेलं आहे, अशा पद्धतीच्या घटना वाढत आहेत आणि रायगडमध्ये अशा पद्धतीच्या घटना घडत असल्यामुळे ही चिंतेची बाब आहे. युवती ज्या आहेत, महिला आहेत, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांच्या मनाचा ठावा वेध आपण या ठिकाणी घेणार आहोत. दीदी, काय नाव तुझं आणि मॅक्स महाराष्ट्रावर तू सांग की कसं वाटतं हे सगळं एका पाठोपाठ एक घटना घडते?
माझं नाव पूजा यशवंत झुरे. म्हणजे आता युवती सेफच नाही आहेत. म्हणजे त्या घरातून निघताना पण विचार करून निघायला लागते की बाहेर जाऊन पुढे जाऊन काय होणार आहे आमच्यासोबत. आणि घरातल्यांना पण आमची काळजी असते की जाताना नीट जा, डबल येताना नीट ये. म्हणजे काय ह्याच्यावर मला मनामध्ये भीती वाटते की आता हां मुलगी सुरक्षितच नाही आहे. आणि फ्रेंडशिप करणं पण आता मुलांसोबत फ्रेंडशिप करणं पण चुकीचं आहे, म्हणजे असं चुकीचं वाटायला लागलं आहे. कारण
पूर्वी जी नाती होती, पूर्वी ज्या पद्धतीनं प्रेम प्रकरणं वगैरे होती, तर पूर्वीच्या प्रेमामध्ये ती भावना चांगली होती, मनाने निर्मळ मनाने ते प्रेम व्हायचं. आत्ता हे सगळं वासनाधुंद प्रेम आहे का किंवा एकदम स्वार्थी प्रेम आहे का, असं सगळं काय वाटतंय?
हो, आताची जी जनरेशन आहे ना ती फक्त आपल्या स्वतःच्या ह्याच्यापुरतं म्हणजे स्वतःची हौस भागवण्यापुरतं प्रेम करते. अशी लॉयल्टी नाही राहिली आता आधीच्याच प्रेमासारखी.
दीदी, काय नाव तुझं? एकूणच ज्या घटना घडतात सगळ्या आता बघतोय की आपल्या मनाला आणि पूर्ण काळजावर आपल्या वार होतात, अशा घटना सगळ्या आहेत. तुम्हाला असं घरातून बाहेर पडताना सुरक्षित वाटतंय आता सध्या त्या सगळ्या घटना बघून?
नमस्कार, माझं नाव मनाली दळवी. जे आपण बघितलं एका मागोमाग एक एक घटना घडतात, अतिशय खूप मनाला वाईट वाटतं अशा घटना घडल्यावर, कारण की आम्ही पण आज मुलीच आहोत, आमचं मत पण त्याच दिदीसारखंच असेल. पण खरंच त्यांना जे आता भेटलेत वाटतं ते, म्हणजे जे ज्यांनी हां ते भेटलेत त्यांना खरंच खूप कठोर शिक्षा करा. कोण जामिनावर सोडवतं तर कोण ओळखींवर, तर असं करू नका. त्यांना भर चौकात धरून मारा किंवा त्यांना असं खूप परत अशी शिक्षा द्या की दुसऱ्यांनी गुन्हा करताना विचार केला पाहिजे की आपण असं नाही केलं पाहिजे म्हणून. आज ते तिच्या संसारात तिला नवरा मारत असेल किंवा काय करत असेल तर तुम्ही police स्टेशनला जाऊन सांगा, स्वतःचं मत दुसऱ्यांशी शेअर करा की आमच्या घरात असं असं होतं, किंवा ते लोकं बाहेर जाऊन सांगतील. ती आज सुरक्षितासाठी त्या देवळात गेली, पण त्या देवळाच्या मंदिरात त्या देवाला पण माहीत नसेल की तो ब्राह्मण असा करेल म्हणून. तसंच आज पण मी बसमधूनच प्रवास करते, पण बसमधून येताना पण शाश्वती नाही देऊ शकत की आज काय घडेल, कोणाची नजर कशी असेल, कोण कसं, कोणाचं फील करण्याचं कसं काय असतं. आणि खरंच हे जे आपण स्नॅपचॅट, इंस्टाग्राम जे लिमिटेड वापरलं पाहिजे, वापरा, कोण नाही म्हणत असं नाहीच, पण ते लिमिटेड. जरा फेक अकाउंटवरनं कोण कोण मेसेजेस वगैरे करतं, आधी पहिले ती जाणीव करा की ते खरंच अकाउंट आहे का हे ते, असं खरंच खूप वाईट वाटतं.
दीदी, काय नाव तुझं, काय आणि काय ही सगळी परिस्थिती अशी बदलली आहे? पूर्वी 10-15 वर्षापूर्वी ह्या युवती सुरक्षित होत्या का, आणि आत्ता सध्या जे एका पाठोपाठ एक, आता म्हणजे ह्या 8 दिवसामध्ये ह्या 3 घटना घडल्यात आणि अशा कित्येक घटना घडतात. आणि महिलांनी देखील तू काय असा एक संदेश देशील की महिला, काही काही महिला, समजा मी सगळ्याच म्हणत नाही, पण काही घाबरून घरातल्या भीतीने सांगत देखील नाहीत की कोण आपल्याला छळतोय, काय होतंय, नंतर त्याचं मग ह्या हत्या आणि खूनमध्ये रूपांतर होतंय. कसे सगळे हे सगळं मन हादरवणाऱ्या हिलवणाऱ्या
मी तर फक्त एवढंच म्हणेन की आता 90% महिला घरामध्ये घाबरून बसल्या असतील की आता बाहेर कसं पडायचं किंवा आता हे हँडल कसं करायचं सगळं. पण माझी अशी इच्छा आहे की घरामध्ये न बसता, न घाबरता प्रत्येक मुलीने सुद्धा तितकंच कठोर बनायला पाहिजे. तर बघायला गेलो तर महाराजांच्या काळामध्ये गुन्हेगारांना हत्तीच्या पायी दिलं जायचं, पण आत्ता हत्तीच्या पायी वगैरे न देता मुलींच्या पायी त्या गुन्हेगाराला चिरडून टाकलं पाहिजे, एवढेच मी मत मांडेन.
अतिशय आक्रमक आणि संतप्त भावना आहेत जी समाज मनं बदलत आहेत. म्हणजे केवळ कायदे कठोर होऊन चालणार नाहीत, तर त्या ठिकाणी मानसिकता देखील बदलली पाहिजे. महिला असतील, मुली असतील, त्यांच्याकडे आपली बहीण आईच्या रूपाने बघितलं पाहिजे, तर हे घटना कमी होतील असा संदर्भ साधारण येतोय. दीदी, काय नाव तुझं?
मी पल्लवी दामोदर ठाकूर.
काय सांगशील सगळं हे जे घडतंय आता वातावरण, हे काय तुझ्या मनाला काय वाटतंय, कसं आहे हे सगळं?
आता आम्हाला कॉलेजला येताना सुद्धा भीती वाटते का आम्ही रिक्षातून, बसमधून, ट्रेनमधून कुठून येतो, कोण साईडला बसेल त्याचा टच आम्हाला असं म्हणजे हे वाटतं, गिल्टी वाटतं, म्हणजे काही वेगळं वाटतं टच, काही खूप असं असुरक्षित वाटल्यासारखं वाटतं. आता अशा भरपूर घटना घडल्या, जसे निर्भया हत्याकरण, दिल्लीत भरपूर एका मुलीला तिच्या फ्रेंडनी गाडीनी घसपडत नेता नेता ती बातमी त्या ऐकली मी. ते दिल्ली अशी अर्धी आता रायगड होत चालले, मुंबई, उरणमध्ये राघव 3 घटना घडत आहेत. हे ऐकून खूप भीती वाटते. म्हणजे जसं कुठं जायची भीती, कुठं कोणासोबत कुठची फ्रेंडशिप करायची, कोण कसा असेल, कोण कसा निघेल हे सांगू शकत नाही, अशी खूप भीती निर्माण.
सगळीकडंच म्हणजे तुम्ही आता बघा, घरातून बाहेर पडलात, तुम्हाला पहिलं पाऊल तुमचं शाळेमध्ये आहे, दुसरं पाऊल तुमचं कॉलेजमध्ये, तिसरं पाऊल तुम्ही मग नंतर सगळं नोकरीच्या शोधामध्ये आहात. म्हणजे तुम्हाला करिअर करायचं आहे, पण प्रत्येक ठिकाणी असुरक्षितता. तुम्ही बँकेत गेलात तर बँकेतल्या वरिष्ठांकडून पण किंवा इतर, मी ते फक्त नॉर्मली तुम्हाला सांगतोय की कोण कसा वागेल ते आहे. मग भीती कशी मनात आहे सगळ्या गोष्टी?
म्हणजे आपण वरिष्ठ म्हणजे आपले वरचे कर्मचारी असेल, त्यांची वागणूक कशी असेल का स्त्रियांना तुच्छ लेखलं जातं शक्यतो, पण आजकाल असं नाही आहे, पण तरी पण बहुतेक ठिकाणी असंच हे केलं जातं. म्हणजे महिला छेडछाड होते, म्हणजे कोण आपल्याच फ्रेंड असेल, आता कुठं रस्त्यावर चालणारी अशी पोरं टपोरीगिरीसारखी बसलेले असतात, म्हणजे कॉलेज ठिकाणी जी आवारावानी बसलेले असतात, काही असे असतात.
दीदी, काय नाव तुझं आणि आता तू सगळं हे बघतेस, आता आपण मोबाईलवर, अँड्रॉइडवर, आपण मोबाईलवर सगळं बघतो की नेमकं काय काय घडतं इकडं, सगळं पटकन एका क्लिकवर धडधड धडधड एक आपण बघितली व्हिडिओ की त्या संदर्भाच्या व्हिडिओ येतात सगळ्या वेगवेगळ्या, आणि माहिती तंत्रज्ञानाने माहिती खूप मिळते आपल्याला. इथं बसून आपण पूर्ण अमेरिकेत, युरोपमध्ये काय चाललं हे बघतो. सगळीकडंच एकूण जगाच्या पटलावर एकदम महिला सुरक्षित आहेत का? रायगडसारख्या भूमीमध्ये अशा घटना घडत आहेत, काय तुझं मन काय बोलतंय सध्या आणि तू काय सांगशील असे पुरुषी मानसिकतेला?
माझं मन आता सध्या खूप अस्वस्थ आहे, कारण की त्या सोबत जे झालं त्यामुळे माझ्या मनाला एकदम दुःख पोचलं आहे, कारण की आमच्याच तिथे ते झालेलं आहे म्हणून खूप दुःख असं पोचत आहे. म्हणजे महिलांकडे स्वातंत्र्यता आहे पण सुरक्षितता नाही, याच्यासाठी माझी खूप कलकल आहे की महिलांनी कसं फेस केलं पाहिजे या दुनियेला आणि हे कसं हे केलं पाहिजे, सगळं बघितलं पाहिजे. इतक्या क्रूरतेने कोणी मारू शकतो का एखाद्या महिलेला, तिच्या मनाला पण काय भावना झाली असेल, हे आपण हे केलं पाहिजे.
आता स्वतः महिलांनी महिलांचं सगळं संरक्षण केलं पाहिजे, युवतींनी संरक्षण केलं पाहिजे. तुला काय वाटतं की आता समजा एखादा मुलगा आला तुला छेड काढायला, तर छेड काढल्यानंतर तू निदान त्याच्या एक फाईट देणं किंवा त्याला कराटे किंवा काय वेगळ्या पद्धतीने की तुझा आक्रमक पवित्रा बघून ते बाकीचे 4 जणं पळून जातील, असं काय महिलांमध्ये ताकद शक्ती आली पाहिजे, सक्षम
महिलांमध्ये खूप ताकद असते मेन म्हणजे, पण त्यांनी ती दाखवली पाहिजे. एखादं जर आपल्याकडं चुकीच्या नजरेने बघत असेल तर आपण असं दाखवलं पाहिजे की आपण घाबरत नाही आहोत. घाबरला म्हणजे समजा आपण गेलोच असं म्हटलं जातं. एखाद्या मुलांनी आपल्याची छेड काढली तर आपण पहिले त्याला असे दोन शब्द सुनावले पाहिजे. परत जर काढली तर आपण आपल्या शस्त्राचा वापर केला पाहिजे, आपण त्याला मारायला पाहिजे, हे मी सांगते.
कायदे वगैरे सगळे कडक आहेत, परंतु एखाद्या कायद्यामध्ये एखाद्या मुलाने छेडछाड काढली, काय झाली, पण असं राजकीय कुणाचा हस्तक्षेप, दबाव येतो, प्रशासनावर दबाव येतो, त्यांना सोडलं जातं आहे. ही सगळी सिस्टम बदलली पाहिजे का?
आजकाल मुलींच्या बाबतीत खूप कायदे झालेले आहेत, पण त्या कायद्याचे पालन होत नाही असे दिसून येते. कारण मुलींची छेडछाड होणे ते दिसून येते की मोठे मोठे राजकर्ते किंवा पॉलिटिशियन हे आपल्याकडे लक्ष देत नाही. जे श्रीमंत आहेत ते त्यांच्याकडेच लक्ष देतात. एखादा जर मुलाने छेड काढली असेल श्रीमंताने तर पैसे देऊन दबवलं जाते ते प्रकरण, आणि मुलीच्या घरची गरीब असतात मग ती मागं येतात.
बघा, अतिशय सुंदर सांगितलं की पैशाच्या दबावाने एखाद्या महिलेवर, युवतीवर अत्याचार झाला तर ते प्रकरण दाबण्याची प्रकरणं होतात. ह्या सगळ्या युवती महिला भगिनींमध्ये एक तरुण देखील आहे, त्याचं मन काय बोलतंय आता ज्या पुरुषाकडं ज्या पद्धतीनं त्याच्या मानसिकतेबद्दल ह्या सगळ्या मुलींनी संताप व्यक्त केला आहे, काय वाटतंय, पुरुष असे का वागतात, पुरुषांकडून असं का होतंय?
पुरुषांच्या बाबतीत असं का होतं आहे असं म्हणण्यापेक्षा त्यांच्यावरती योग्य त्या पद्धतीचे संस्कार केले गेलेले नाही आहेत असं मला वाटतं. कारण माता भगिनींनी जर योग्य पद्धतीने त्यांच्यावरती संस्कार जर त्यांच्या लहानपणी जर केले असते तर ते अशा पद्धतीने वागले नसते. आणि खरं तर माणसाच्या प्रत्येक आयुष्याच्या कृतीवरती संस्काराचा हा महत्त्वाचा पगडा असतो. मग त्याच्यामध्ये सगळ्यांकडनं आलेले संस्कार, पण खरं तर रायगड जिल्ह्यासारख्या ठिकाणी जिथे छत्रपती शिवरायांची राजधानी आपण ज्यांना त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि त्यांच्या विचारक्रांतीने सगळा जो काही हा भाग पुनीत झालेला आहे, याच्यामध्ये त्यांच्या विचारांना आपण कुठेतरी तडा जाऊ देतोय असं मला वाटतंय. कारण त्यांचे संस्कार असणारा व्यक्ती अशा पद्धतीचं कोणतं कृत्य करूच शकत नाही असं मला वाटतं. आणि याच्यावरती आपण फक्त जिहाद किंवा बाकीच्या सगळ्या धर्म अधर्म या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आत्ता प्रत्येक माणसाला पेटून उठण्याची आवश्यकता आहे. आपण बघितलं वर्ल्ड कपमध्ये जेव्हा लोकं जिंकून आली तेव्हा त्यांच्या स्वागताकरता अक्षरशः लोकं रस्त्यावरती उतरली, पण ह्या स्त्रियांसारख्या घटनेवरती लोकं रस्त्यावरती उतरायलाच मागत नाही आहेत. खरं तर स्त्री सबला आहे, ती स्वतः करू शकते. बुंदेले हर बोलो के मुँह सुनने हमने कहाणी है, खूप लढी मर्दानी वह तो झाशीवाली राणी. आमच्या बाबतीत पुरुषत्वाची भावनाच वेगळी करून टाकली. म्हणजे चार पोरी घेऊन फिरणारा, पोरींना भावणारा किंवा त्याची भरपूर पोरं आहेत तोच पुरुष पुरुषार्थ भावना अशी आपण म्हणत असतो. पण खरं तर ती पुरुषार्थ भावना नाही आहे. खरा पुरुष तो असतो की जो कल्याणची सून आली तरी शिवाजी महाराजांनी तिची ओटी भरून तिला परत पाठवलं आणि तिचा मानसन्मान केला. तर बाकीच्या सर्व स्त्रियांना मानसन्मानाच्या दृष्टीने बघणारा आणि तिच्यावरती ती स्वतःची आई आहे असं मानून बघणारा तो खरा पुरुष असतो. हीच पुरुषार्थाची खरी व्याख्या आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
म्हणजे मानसिकता बदलली पाहिजे का? कसं ह्या ज्या सगळ्या ह्या घटना घडतात ह्या दुर्दैवी आहेत आणि एकदम म्हणजे काळीमा फासणाऱ्या आहेत, माणुसकीला, मानवतेला क्रूर अशा घटना आहेत. कसं बदललं पाहिजे, मनपरिवर्तन कसे झाले पाहिजे, कायद्यांची अंमलबजावणी कशी झाली पाहिजे, थोडक्यात?
मध्यंतरी झालेल्या आपल्याला माहिती आहे की ज्या पोलिसांनी त्याची केस घेतली नाही तिला निलंबन करण्यात आलं. ही फार दुर्दैव गोष्ट आहे की आज कायद्याचे तज्ज्ञसुद्धा काही द्याचे पुढे थांबलेले आहेत असं मला वाटायला लागलं आहे. आणि त्याच्यामुळे कायदे जर कडक झाले, म्हणजे जसं आपण बघतो की छत्रपती शिवरायांनी त्या माणसाचं चौरंग केलं, अक्षरशः दोन्ही हात आणि पाय दोन्ही कापून त्याला चौरंगासारखं केलं, त्या पद्धतीने जर त्याला कठोराती कठोर शिक्षा, जसं निर्भयाचं प्रकरण, निर्भया मरून गेल्यानंतर 8 आणि 10 वर्षानंतर तिचा जर निकाल लागतोय तर वेळेत न मिळालेला न्याय हा अन्यायासारखाच असतो असं मला या ठिकाणी व्यक्त करावं असं वाटतं. आणि न्यायपालिका आणि जर खरं तर याच्यावरती कधी होतं जेव्हा सोशल मीडियाद्वारे ह्या सगळ्या बातम्या पसरल्या जातात की असं काही झालं आहे, त्यामुळे आम्ही पेटून उठतो. पण डोळ्यासमोर जर एखादी घटना दिसत असेल तर अरे हे तर दुसऱ्यांचं आहे, मग आम्ही कशाला पडू. जेव्हा स्वतःच्या घराला पुराचं पाणी लागतं तेव्हा आपल्याला कळतं की पूर खूप मोठा आला आहे. त्या पद्धतीने प्रत्येकानेच ती जाणीव ठेवून प्रत्येक स्त्री ही आपली आई आणि बहीण आहे या नात्याने सगळ्यांनी जर काम करण्याचा प्रयत्न केला तर खरंच या सगळ्या गोष्टींना आळा बसेल असं मला वाटतं.
अतिशय सुंदर इथं मांडणी या ठिकाणी तरुणांनी, युवतींनी या ठिकाणी केलेली आहे की प्रत्येक स्त्री आणि युवती जी आहे ती आपली आई आहे, भगिनी आहे, अशा पद्धतीनं तो दृष्टिकोन आपण जपला पाहिजे, तरच ह्या घटना आहेत त्या घटना रोखल्या जातील. आणि समाजामध्ये जर अशा पद्धतीनं काही अप्रवृत्तीला वाढ देणाऱ्या काही घटना आपल्या डोळ्यासमोर घडत असतील तर एक जागरूक नागरिक म्हणून, एक संस्कारक्षम आदर्श व्यक्ती म्हणून आपण त्या ठिकाणी डोळसपणे त्या गोष्टीला विरोध त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि त्या मुलीला आपली आई बहीण समजून जसं आपण मदतीला जातो एखाद्या संकटात असलेल्या मुलीला, तर प्रत्येकाने तसं संकटात गेलं पाहिजे. आणि त्याही पुढं जाऊन प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक स्त्रीला घरातून बाहेर पडल्यानंतर आपण आई आणि बहिणीची दर्जा आणि मान्यता आपण द्यायला शिकलो पाहिजे, तरच ह्या घटना ज्या आहेत त्या घडण्यासाठी रोख बसेल, आळा बसेल आणि महिला देखील बाहेर पडताना एकदम मुक्तपणे, मुक्त ह्याच्यात वातावरणामध्ये, मोकळ्या वातावरणात, स्वतंत्र वातावरणामध्ये बाहेर पडतील असं या ठिकाणी एकूणच यांच्या सगळ्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट झालं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.